ब्लॉग मध्ये आज मित्रांनो सकाळचे वाजलेले आहे दहा आणि आम्ही निघालो आहेत पुण्याच्या दिशेने. नाशिकला येऊन दोन तीन दिवस झालेलं आणि आता परतीचा प्रवास, आम्ही निघालो आहे पुण्याला. आता सध्या पोहोचलो सिन्नर जवळ. सिन्नरचा घाट चालू होतोय. हा छोटासा घाट आहे, मोठा घाट नाहीये. गर्दी आहे बहुतेक. हे लोक मला वाटतं शिर्डीला जात आहे, पालखी शिर्डीची. हे डाव्या साईडला दिसतात ना, हे शिर्डीला जात आहेत. मस्त मज्जा आली नाशिकमध्ये दोन तीन दिवस. गाणे गिणे वाजवत शिर्डीला जात आहेत मित्रांनो. हा सिन्नरचा ब्रिज, हा बाबा कसा आला उलटा असा इकडून. वा मस्त. Shirdi sixty six four kilometre. वा, सकाळी सकाळी सूर्य असा उगलाय, मस्तपैकी ऊन पडते आणि हा असा सुंदर रोड. मित्रांनो आयुष्य खूप सुंदर आहे, बायको सोबत फिरायला पाहिजे. लोक म्हणायचे लग्नाच्या अगोदर, लग्न झाल्यावर फिरणं कमी होईल. अगोदर एकटा फिरत होतो, आता बायकोला घेऊन फिरतोय. मस्त गाणे लावले, गाणे ऐकत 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 जातात. बारा तेरा ग्यारह बारा तेरा तेरा करो दिन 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 इंतजार, आजा पिया आए बाहर. काय मस्त झाड आहेत रे, एकदम मजा यायला लागली फिरायला. मजा वाटते का फिराय?
हा मग.
गाडी चालवणार का?
नको.
बरं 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 अरे बरं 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 बरं. संगमनेर नुकतंच पार केलंय.
सिन्नर.
अरे सिन्नर सिन्नर चुकी झाली, हे भगवान. <laughs> सिन्नर पार केलं, चुकून संगमनेर बोललो. हा आहे ब्रिज, डावीकडे गेला तर शिर्डी, उजवीकडे गेला तर पुणे, सरळ गेला तर उड्डाण पुलाच्या खाली.
तर आम्ही जाणार उजवीकडे, म्हणजेच right, keep right for Pune. हा बघा मित्रांनो, वाय वाय आकाराचा ब्रिज आहे, मस्त ब्रिज आहे. चार दिवसाचा विकेंड होता, भरपूर लोक म्हणजे फिरायला वगैरे गेलेले होते. आम्हाला भरपूर अशा गाड्या दिसल्या की एकदम बॅग वगैरे पॅक करून फॅमिली. तिकडे नाशिकला त्र्यंबकेश्वर, पुण्याला भीमाशंकर, म्हणजे ह्या दोन डिस्ट्रिक्ट मध्ये खूप टुरिस्ट पॉइंट आहेत, लोकेशन. मठात कळसुबाई, भंडारदरा, म्हणजे ह्या मार्गावर भरपूर तुम्हाला फिरायला लोकेशन आहेत. फिरून फिरून कटाळे लोकेशन संपणार नाहीत. मस्तपैकी आता आपण इथे लेफ्ट जिओचा पेट्रोल पंप आहे, टाकी फुल करूया. गाडी आपण तर नाश्ता केलाय, गाडीला पण काय पाहिजे का नको? जिओचा पेट्रोल पंप, कधी बी जिओच्या पेट्रोल पंपावर आले की आपण फुल करून टाकत असतो, परत टेन्शनच नको. हो चला, गाडीला फुल जेवण करून घातलंय आता, आता टेन्शन नाही. राईड करो, राईड के मजे लो, ब्लॉग बनाओ और चलते रहो. मित्रांनो, आपले सबस्क्राईब लवकर लवकर वाढवा, जेवढे सबस्क्राईब वाढतील तेवढे ब्लॉग वाढतील. भारत भ्रमण करणार, भारत भ्रमण. एकदा जर का घरून निघलो ना का भारत फिरून आल्याशी घरी येणार नाही परत, बघा तुम्ही. सबस्क्राईबची गरज आहे सध्या आपल्याला. आताच पंधरा दिवस झाला आपलं चॅनल ओपन झाले, खूपच कमी सबस्क्राईब आहेत. तसे व्हिडिओ पण नुकतं दोन चारच टाकलेत. व्हिडिओ बनवायला ऑफिस करून काम करून थोडं फिरावं लागतं इकडं तिकडं, थोडं शॉर्ट व्हिडिओ बनवत असतो जवळपास, पण यूट्यूबला व्हिडिओ बनवण्यासाठी तर फिरावं लागेल सुट्टीचा टाइम काढून काढून.
मित्रांनो, तुम्ही फॉलो करा, तुमच्या मित्रांना पण फॉलो करायला लावा. मित्रांनो, येता वेळेस म्हणलं होतं ना तुम्हाला हे मंदिर, हे बघा, हे भक्तिशक्ती मंदिर आहे आणि द्रोणागिरी म्हणून मागं काहीतरी बनवलंय त्यांनी तिकडं. पावसाळ्यामध्ये खूप सुंदर वाटत असेल हे. हे बघा ना मित्रांनो, आणि पलीकडे कॉलेज आहे. वा, काय सुंदर मंदिर आहे हे आहे. बघा मित्रांनो, जेव्हा आपण नाशिकवरून पुण्याला जातो त्यावेळेस जसं तुम्ही सिन्नर क्रॉस कराल लगेच हे मंदिर उजव्या साईडला लागेल पुण्याला जाता वेळेस, आणि तिकडून येता वेळेस पुण्याकडून येता वेळेस डाव्या साईडला लागेल संगमनेर क्रॉस केलं की. मस्त मंदिर आहे. ही आपली ड्रॅगन असा जरा लुक देऊ काय. वा मित्रांनो, मंदिर बघायला तर खूप जाऊ वाटायलंय, पण आता युटर्न घेऊन कमीत कमी एक दीड किलोमीटरवरून युटर्न घेऊन यावं लागेल आणि गाडी रस्त्याला सोडावं लागेल खाली. पार्किंग नाही आहे तुम्हाला. सर्व्हिस रोड आहे तिथं, सर्व्हिस रोड मोठा अवेलेबल आहे, खूप मोठा आहे. पण मग बाहेरच आमची बॅग पण बाहेर बांधलेली आहे आणि बॅगला सेफ्टी पण नाही आहे, त्यामुळं लांबूनच दाखवतो इथं उभा करून. पण मंदिर खूप सुंदर आहे, तुम्ही जाता वेळेस इथं थांबू शकता. भरपूर लोक कारने येत आहेत, थांबतायत, फॅमिली घेऊन येत आहेत, लहान लहान मुलं आहेत. पण पावसाळ्यामध्ये वेगळाच नजारा असेल याचा. माझं YouTube channel the travelling Raj, please subscribe करा मित्रांनो. तुम्ही हा कोण आहे मीच आहे हा. <laughs> हा हे बघा कॉलेज आहे, त्याच्या शेजारी भानुदास डेरे आयुर्वेदिक महाविद्यालय व हॉस्पिटल पण खूप सुंदर आहे. परत आपल्या राईडला चालू. हा घाट मागाल्ला व्लॉग मध्ये पण दाखवला ज्यावेळेस आपण पुण्यावरून नाशिकला येऊ लागलो, पण त्यावेळेस ते नाही का तुम्हाला बोललेलो मी की मधात मधात काहीतरी आपलं कवर उडतंय मोबाईलचं. आता सुंदर छान असा घेतो घाटात नजारा. गाडी पण स्लो ठेवतो म्हणजे मग घाटाची तुम्हाला पण एक सुंदर व्ह्यू येतील. वाव मित्रांनो, हा घाट चढून तुम्ही वरती गेला ना, एक असा टर्न आहे, त्या टर्नाच्या तिथे एक वॉटरफॉल आहे, त्याचा सीन मस्त असतो.
नवीन रोड झालाय, मस्त वाटतंय. वाव, या दोन्ही दोन्ही डोंगराच्या मधून किती किती कोरत आणलं यांनी बघ ना, आहे का नाही?
हम्म हम्म.
कसलं भारी वाटतंय हे. हे असे सीन खूप आवडतात मला. चला तर मित्रांनो, आपण आळे फाटा क्रॉस करून पुढे आलेलो आहोत आणि इथं सध्या एक टोल नाका होता, तो आपण पार केलेला आहे. त्या सुंदर रोडनं सुंदर राईडचे म्हणजे मस्त गाणे लावलेत. या या. हॅलो मित्रांनो, रस्त्यामध्ये थांबलोत आणि मस्तपैकी आस्वाद घेतोय. हे माईक माईकमध्ये बोलतोय. हे चिप्स, चेस, मस्तपैकी चेस मित्रांनो तुम्हाला पण. हम्म, हम्म. हा आमचा ड्रॅगन मस्त दिसतोय, एकदम छान. आम्ही आता मंचर पाशी आलो. शंभर एक किलोमीटर राहिले पुणे. शंभर नसेल, सत्तर ऐंशी असेल, सत्तर ऐंशी हा ना. चला
सात चाळीस.
चला तर मित्रांनो, परत आपण पुण्यामध्ये एंट्री केली आहे. माझं आणि तुमचं दोघांचं पण welcome to Pune, पुण्यात स्वागत आहे. नुकताच मित्रांनो आपलं स्वागत झालं पुण्यामध्ये. आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये. कसा वाटला आपला लॉ व्लॉग वगैरे? छान वाटत असेल प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. असंच भेटूया आपण पुढल्या व्लॉगमध्ये.